नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. श्रीगोंदा तालुक्या येथील पेडगाव किल्ल्यावर धर्मवीरगड येथे छत्रपती संभाजी महाराज सेवा समिती आयोजित बलिदान स्मृती दिन अकरा मार्च दोन हजार पंचवीस धर्मवीर गडावर आयोजित करण्यात आला होता. संभाजी महाराज यांनी उभी हयात स्वराज्यासाठी अर्पण केली, त्या भूमीचा विकास झालाच पाहिजे अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. सर्वांनी धर्मवीरगड येथे आलेच पाहिजे. या दुर्लक्षित ग गड किल्ल्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी समिती कार्य करीत आहे. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.
छत्रपती संभाजी महाराजांना आमच्या माझ्या मतदारसंघातनं असणाऱ्या पेडगाव इथे एक किल्ला आहे आणि त्याला आज आम्ही धर्मवीरगड म्हणतो. या गडावरती त्यांना तेहतीस दिवस ठेवलं होतं आणि छत्रपती संभाजी महाराजांचे त्या ठिकाणी हाल केले होते. त्यांच्या रक्ताने पावन आमची भूमी झालेली अध्यक्ष महोदय, त्या भूमीला खरं तर न्याय मिळाला पाहिजे. मी आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे निवेदन सुद्धा दिलेलं आहे की ही सगळी भूमी किंवा या सगळ्याला आपल्याला महत्व प्राप्त करून दिलं पाहिजे. खरं पाहिलं तर ती परिस्थिती त्या गडावरती त्यांचा छळ झाला होता, पण तरी सुद्धा ही तुमच्या आमच्या दृष्टिकोनातनं, या सभागृहाच्या दृष्टिकोनातनं खूप अभिमानाची गोष्ट असली पाहिजे की इतका हाल होऊन सुद्धा तुमचा आमचा राजा डगमगला नाही, त्यांनी धर्म स्वीकारला नाही, तो त्या ठिकाणी उभा राहिला आणि शब्दावरती कायम राहिला. अशा राजाला आपल्याला अभिवादन करायचं असेल आणि त्यांनी त्यांचं जे काही रक्त त्या भूमीमध्ये पडलेलं आहे या रक्ताला जर खरंच नमन करायचं असेल तर आपल्याला ह्या ठिकाणी पर्यटनाचा.